नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत नवी मुंबई पोलिसांची विशेष मोहीम चालू असताना रात्रीच्या दरम्यान गस्तीच्या वेळी ए एम सी पोलिसांना एक महिला संशयास्पदरित्या वावरताना आढळून आली तिची झडती घेतली असता तिच्याजवळ सहा लाख एकोणऐंशी हजार रुपयांचे अंमली पदार्थ आढळून आले पोलिसांनी आरोपी रेशम बीबी अहमद शेख हिला ताब्यात घेऊन तिच्याजवळून मेफेड्रॉन नामक अंमली पदार्थ जप्त केले आहे याबाबत पुढील कारवाई ए पोलीस एम सी करत आहेत दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ए पी एम सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिऊरकर आणि त्यांचं पथक हे पुनित कॉर्नरसमोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना तिने ताब्यात घेतलं त्या ठिकाणी पंचाना पाचारण केलं आणि तिची झडती घेतली तेव्हा तिच्या ताब्यामध्ये सदुसष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जी पावडर आहे ती मिळून आली आणि त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत ही जवळपास सहा लाख ऐंशी हजार एवढी असते आमचं जे नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नख नशामुक्ती अभियान चालू आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सतत अशा कारवाया करत आहोत आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद साहेब यांनी याबाबतच्या अतिशय कडक सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे आमचे सह पोलीस आयुक्त माननीय संजय साहेब झोन वन डी सी पी माननीय पंकज साहेब ए सी पी वाशी डिव्हिजन श्री आदिनाथ बुधवन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई केलेली आहे आणि मी या निमित्ताने नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की आपल्याला जर कुठेही या म्हणजे अंमली पदार्थांच्या बाबतीत कुठेही कुठलीही आपल्याला जर माहिती मिळाली तर ती आपण पोलिसांपर्यंत आमची जी जे टोल फ्री नंबर आहेत त्याच्यावरती कळवावी आपलं नाव हे थे गोपनीय ठेवलं जाईल गुप्तता पाळली जाईल आणि आपण सर्वांनी मिळून ही कारवाई आपली जी मोहीम आहे ती यशस्वी करू